महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेत काही घोषवाक्य केवळ शब्द न राहता श्रद्धा, वीरता, ओळख आणि आत्मिक शक्तीचे प्रतीक बनली आहेत. त्यातील सर्वात प्रभावी आणि ऊर्जादायी घोषणा म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार. ही घोषणा उच्चारली की डोळासमोर उभी राहते जेजुरीची सोन्याची पायरी, उधळणारी भंडाऱ्याची उधळण, घोड्यावर आरूढ असलेला खंडोबा आणि हजारो भक्तांचा निनाद. पण हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. हे शब्द नेमके कुठून आले? येळकोट म्हणजे काय? मल्हार हा शब्द कसा रूढ झाला? ही घोषणा कधी, कुठे आणि का वापरली जाऊ लागली? 1. येळकोट येळकोट जय मल्हार एक परिचय. महाराष्ट्रात विशेषतः खंडोबा म्हणजे malhari martand यांच्या भक्ती परंपरेत येळकोट येळकोट जय मल्हार हा घोष अत्यंत पवित्र, जोशपूर्ण व भक्तीने भारलेला मानला जातो. हा केवळ जयघोष नाही, तर भक्ती, शौर्य, विजय, लोकआस्था आणि देव आणि भक्त यांच्यातील नात्याचे प्रतीक आहे. हा जयघोष जेजुरी, पंढरपूर, नळदुर्ग, कर्नाटक तेलंगणा सीमा भाग, मराठवाडा व खानदेशात विशेष प्रभावीपणे ऐकू येतो. 2. मल्हार शब्दाचा उगम. मल्हार म्हणजे कोण? मल्हार म्हणजे malhari martand म्हणजेच खंडोबा. खंडोबांना शिवाचे अवतार मानले जातात. त्यांना खालील नावांनीही ओळखले जाते: मल्हारी, मार्तंड भैरव, खंडेराया, खंडू, येळकोटनाथ, मल्हारी. मल्हार हा शब्द मल्ल प्लस हर या संयोगातून तयार झाला असे मानले जाते. मल्ल म्हणजे राक्षस किंवा दैत्य, मणी आणि मल्ल. हर म्हणजे नाश करणारा, शिव. मल्लांचा नाश करणारा म्हणजे मल्हार. 4. येळकोट शब्दाचा उगम, सखोल अभ्यास. येळकोट म्हणजे काय? येळकोट हा शब्द अनेक शतकांपासून वापरात आहे, पण तो शुद्ध संस्कृत शब्द नाही, तर लोकभाषा, अपभ्रंश, द्रविड आर्य मिश्र प्रभावातून तयार झालेला शब्द आहे. याबाबत विद्वानांमध्ये वेगवेगळ्या मते आढळतात. मत 1. युद्धघोषातून आलेला शब्द. इतिहासकारांच्या मते प्राचीन काळात युद्धात सैनिक देवाचे नाव घेऊन हल्ला करत. खंडोबा हे योद्धा देवता असल्याने त्यांच्या युद्धघोषासाठी एक शक्तिशाली ध्वनी तयार झाला. येळकोट म्हणजे ये प्लस लोट, म्हणजे ये रे, लोटून ये किंवा सर्व शक्तीने धाव. हा शब्द उत्साह, आक्रमण आणि विजय दर्शवतो. मत 2. द्रविड भाषिक प्रभाव. काही अभ्यासक सांगतात, कन्नड किंवा तेलुगू भाषेत एलू म्हणजे उभा रहा, उठा किंवा कोट म्हणजे किल्ला किंवा सैन्य. खंडोबा हे दक्षिण भारत महाराष्ट्र सीमावर्ती देव असल्यामुळे हा प्रभाव संभवतो. मत 3. जेजुरी व येळकोटचा संबंध. काही लोककथांनुसार जेजुरी परिसरात येळ नावाचा प्रदेश किंवा वस्ती होती. तिथून खंडोबाच्या जयघोषाची सुरुवात झाली. म्हणून येळकोट म्हणजे येळचा कोट, किल्ला किंवा शक्तिस्थान. भक्तीपर दृष्टीने येळ म्हणजे पुकार, हाक, कोट म्हणजे समूह किंवा सैन्य, म्हणजे देवाला पुकारणाऱ्या भक्तांचा समूह.
5. जय मल्हार अर्थ आणि भाव. जय म्हणजे विजय, कीर्ती, मंगलता. मल्हार म्हणजे खंडोबा, मल्लांचा नाश करणारा. जय मल्हार म्हणजे मल्हारी मार्तंडाचा विजय असो, धर्माचा विजय असो, अधर्माचा नाश होवो. 6. पूर्ण घोषवाक्याचा एकत्रित अर्थ. yeḷkot yeḷkot jai malhar. सखोल अर्थ. हे मल्हारी मार्तंडा, आम्ही तुझ्या नावाने एकत्र आलो आहोत. आम्हाला शक्ती दे, आम्हाला धैर्य दे, अधर्माचा नाश कर आणि तुझा जय जयकार होवो. हा जयघोष भक्ती आहे, युद्धघोष आहे, विजयाची घोषणा आहे, आत्मविश्वास आहे. जेजुरी व येळकोटचा संबंध. जेजुरी हे खंडोबाचे प्रमुख शक्तिपीठ आहे. सोन्याच्या भंडाऱ्याचे स्थान आहे. युद्ध देवतेचे केंद्र आहे. जेजुरीला हजारो भक्त एकाच घोषात ओरडतात, yeḷkot yeḷkot jai malhar. यामुळे समूह शक्ती निर्माण होते. भक्त स्वतःला देवाच्या सैन्याचा योद्धा समजतो. सामाजिक व सांस्कृतिक अर्थ. हा जयघोष विशेषतः धनगर समाज, मराठा समाज, वंजारी, लमाण, कोळी समाजासाठी स्वाभिमान, संरक्षण आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. आध्यात्मिक अर्थ म्हणजे गूढ अर्थ. आध्यात्मिक दृष्टीने मल्ल म्हणजे अहंकार, अज्ञान. मल्हार म्हणजे त्या दोषांचा नाश करणारी शक्ती. येळकोट म्हणजे अंतर्मनाची हाक, म्हणजे हे शिवरूपा, माझ्यातील अज्ञानाचा नाश कर आणि मला आत्मविजय दे. 10. निष्कर्ष. yeḷkot yeḷkot jai malhar हा केवळ घोष नाही, तो आहे इतिहास, लोकसंस्कृती, भक्ती, शौर्य, आध्यात्म, सामाजिक एकता. हा जयघोष म्हटला की भक्त स्वतःला मल्हाराच्या सैन्याचा योद्धा समजतो.